हा पालक चुलते ते आलेले आहेत आणि एक आठवण एक आपल्या स्मरणात राहावं म्हणून लक्षात घ्या. आपण आपल्या विद्यार्थिनी बघा, त्यांनी सांगितलंय काय तर आपली विद्यार्थिनी जी आहे ही विद्यार्थिनी एक फार्मसी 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 करत होती आणि फार्मसीमध्ये अशा प्रकारे तो ती काही घटना घडली. म्हणजे थोडक्यात आपण जे काही आता तिला औषधाचा सगळं तिला स- स- अभ्यास होता, सगळं स्टडी होता, काय करावं काय नाही हे सुद्धा माहीत असताना तिला जे काही आज आपल्या गावातून आपल्या याच्यातून ती गेलेली आहे आपल्याला सोडून. परंतु प्रश्न एकच त्या ठिकाणी आपल्याला भेडसावतो, म्हणजे तो म्हणजे एक आठवण. मग आपल्या मुलींनी बघा, मुलींनी कशा प्रकारे पुढे जावं आणि कशा प्रकारे पुढे जाऊन त्या ठिकाणी शिक्षण घ्यावं. एक आपण तळागाळातून असून आपल्या ग्रामीण भागातून शिकलेली मुलगी त्या ठिकाणी पुढं त्या ठिकाणी कशा प्रकारे गेलेली आहे हे आपल्याला एक आपल्या निदर्शनास त्या ठिकाणी येत आहे. आणि तिची आठवण म्हणून या ठिकाणी तिचे पालक, तिचे चुलते असेल, तिचे सगळे कुटुंब त्या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचं आपल्या विद्यालयाच्या मार्फत त्या ठिकाणी मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांचं टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. आणि एक थोडंसं दुःखद म्हणून त्या ठिकाणी सर्वांनी लक्षात घ्या, काय करायचं, एक क्षणभर म्हणजे उभं राहायचं आहे एक.